Dnyandip Lau Jagi.
अरे सात्विक लेकरं म्हणजे काय? ऐका, त्यांनी पंढरीची वारी केली पाहिजे, त्यांना नामस्मरण केलं पाहिजे, त्यांना देवपूजा केली पाहिजे. महाराज पंढरीची वारी केल्याच्या नंतर तरी असा देव आपल्यासाठी काय करतोय? अरे चोखोबारायांच्या बायकोचं बाळात पण त्या देवानं केलं, अजून काय करावं? ऐका, चोखोबांची पत्नी सोयराबाई, बाळांपण जवळ आलं आणि पंढरीची वारी जवळ आली. आता 29 तारखेला माऊलीचा सोहळा जवळ आला. चोखोबरायला धाक पडला, माझ्या पांडुरंगाची वारी करावी मी की माझ्या बायकोचं बाळात पण करावं? ऐका बर का, बायकोचं बाळात पण जवळ आलं. बायको भांडू लागली, काय अहो बाळांत पण जवळ आलाय आणि तुम्ही वारीला जायचं म्हणताय, वारीचे दिवस जवळ आले. चोखोबारायांना सांगितलं, हे बघ सोयरा, आतापर्यंत माझी वारी चुकलेली नाही आणि आता काय मी वारी चुकून देऊ शकत नाही. ऐका, भगवंतानं हा देह दिलाय ना, तो भगवंतासाठी समर्पण करायला शिका.
पंढरीशी जारे
जय हो.
आला संसारा, पंढरीशी जारे आला संसारा, पंढरीशी जारे आला संसारा, हे पंढरीशी जारे आला संसारा, पंढरीशी जारे
वा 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 हो.
संसारा, पंढरीशी जारे आला संसारा, पंढरीशी जारे आला संसारा, पंढरीशी जारे आला संसारा. दीनाचा
वा वा
सायरा
वा
पांडुरंग, दीनाचा सायरा,
क्या बात है.
दीनाचा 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 सायरा,
ऐका बर का, टाळ थोडा बारीक वाजा, थोडा बारीक. हा,
पांडुरंग रे
सोयराबाईचं बाळणपण जवळ आलं.
दिनाचा
अहो चोखोबरा, माझं बाळणपण कोण करणार? सोयरा, अगं हे आयुष्य त्या पांडुरंगाच्या चरणावर वाहिलंय, माझ्या पांडुरंगाची वारी कशी चुकू? निघाले चोखोबराय वारीला, सोयराबाईला एकटीला सोडून वारीला गेले. तिकडे विटेवरच्या मालकाला धाक पडला चोखोबारायांच्या प्रपंचाचा.
दिनाचा सोयरा पांडुरंग
काय रुक्मिणी मातेला पांडुरंगानं म्हणावं, ए रुक्मिणी,
हे पांडुरंग दिनाचा
काय चोखोबा, अगं आपल्याला त्या चोखोबाच्या बायकोचं बाळांपण करायला जायचंय.
दिनाचा दिनाचा
रुक्मिणी मातेला राग आला. अहो असं काय बोलता मालक, सगळे वारकरी येणार आता
हे सोयरा पांडुरंग
आणि चोखोबाच्या बायकोचं बाळांपण करायला तुम्ही तिथं. पांडुरंगानं म्हणावं, माझं कर्तव्य आहे ग ते, तुला येऊ वाटलं तर ये, नाही तर येऊ नको.
पांडुरंग हे विठ्ठला
गरुडाला बोलून घेतलं. रुक्मिणी माता आले नाही.
हे
या जगाचा मायबाप भगवान पांडुरंग चोखोबारायांच्या घरी आले आणि चोखोबारायांच्या बहिणीचा वेश घेतला. तिचं नाव निर्मला.
चोखोबाची बहीण
वा वा
झाला शारंध
वा वा. आणि चोखोबारायांच्या पत्नीला काय म्हणतात?
वहिनी
वा वा.
उघडा
या जगाचा बाप बर का, या जगाच्या बापाचं सांगतो तुम्हाला,
हाका मारी
माझ्या पांडुरंगानं
हे चोखोबाची बहीण झाला शारंगण हे वहिनी उघडा दार हाक मारी, वहिनी उघडा दार हाक मारी, वहिनी उघडा दार हाक मार.
वा वहिनी उघडा दार हाक मारी, हे वहिनी उघडा दार हाक मारी.
दिनाचा सोयरा
हाक मारली पांडुरंगानं. चोखोबारायाच्या बहिणीचा वेश धारण केला. दरवाजा उघडला. सोयराबाई, अहो आत्याबाई तुम्ही आल्या, तुम्हाला कसं कळलं?
दिनाचा
तुमचे भाऊ वारीला गेले ते माझ्या बाळकपणासाठी आत्याबाई तुम्ही आल्या.
सोयरा
या जगाचा बाप हो म्हटला. चोखोबारायांच्या बायकोचं सोराबाईचं बाळतपण केलं माझ्या भगवंतानं.
दिनाचा सोयरा पांडुरंग पांडुरंग
का फक्त बाळांपणा थांबला नाही माझा देव. बाळा ते धुतले, साड्या धुतल्या चोखोबारायांच्या बायकोच्या.
दिनाचा सोयरा
एवढा कृपाळू आहे. 15 दिवस झाले. मग चोखोबारायाच्या बहिणीनं म्हणावं सोयराबाईंना, मी येते बर का आता वहिनी.
दर दर
वहिनीनं निरोप द्यावा.
दर
आणि चोखोबारायांची बहीण थोडी पुढे गेल्या, तेवढ्यात चोखोबारायांचं आगमन झालं. सोयराबाईला आनंद वाटला बर का. अहो मालक आले तुम्ही, आले तुम्ही. चोखोबारायाच्या डोळ्यात पाणी आलं. अगं सोयरा, मी वारीला गेलो, माझा देह भान हरपून गेला, मला प्रपंचाचं ध्येय राहिलं नाही ग. तुझं बाळतपण कुणी केलं? बाळतपण कुणी केलं म्हटल्याच्या नंतर सोयराबाई म्हटल्या, अहो तुमची बहीण आलत्या ना, माझी बहीण, अहो आत्ता गेल्या ते बघा जवळ असतील, आत्ता गेल्या. चोखोबारायांनी मागे वळून पाहिलं तर या जगाचा बाप कडेवर हात देऊन उभा होता.
दिनाचा सोयरा पांडुरंग दिनाचा सोयरा पांडुरंग वाट पाहे उभा भेटीची वाट पाहे उभा भेटीची
एवढा कृपाळू तो देव आहे.
ऐका, पंढरीशी जारे आल्यानो संसारा. अख्खं महाराष्ट्रभर पोच केलंय दादांनी. हा, ते तुम्ही जे ऐकताय ना ते दादांचं आहे, लक्षात घ्या. या विटेवरच्या मालकानं चोखोबारायाच्या बायकोचं बाळणपण केलं हो. तो काय कंपाऊंडर नव्हता बरं का. ऐका, काय कारण बरं याच्यासाठी? एकच कारण, अभंगाचं तिसरं चरण.
गीता भागवत करीती श्रवण,
हरिबोल.
गीता भागवत करीती श्रवण,
गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण,
गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण,
वा वा
गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण.
अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, कुळी कन्या पुत्र
वा वा
होती जे सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, सात्विक.
वा वा वा. मी तर आज पांडुरंगाकडं मागणंच मागतो गाड्या. मला जर भगवंतानी पुढचा जन्म माणसाचा जर दिलाच, हा बा किती गजन जन्माला आले तरच देवानं मला माणसाचा जन्म द्यावा, नाही तर नको महाराज. यांच्या सानिध्यातला आनंदच वेगळा आहे महाराज. ऐका, कशासाठी देवानं बाळणपण करावं? गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. झालं. 15 ते 20 मिनिटात आपली सेवेला पूर्ण विराम द्यायचा आहे. भुका लागली असतील तुम्हाला, आता कावळे पण वडून वडून गप झाले असतील तुमचे, मला माहिती आहे महाराज. आम्ही पण सकाळ धरून उपवासी आहेत. आता कीर्तन रोजच आहेत बाहेर महाराज. हा, रोजच म्हणजे प्रपंच म्हटलं की दुःख सगळ्याला सारखं आलं. हा, दुःख काय वेगळं आहे का महाराज? ऐका, घरी बायका सुख लागून देतात का? सुख लागून देतात का बाबा? लागून देतात का? हा बघ, खोटं बोल नका देवाच्या दारात तुम्ही, मी घरी येईन विचारायला. बाबा बायका सुख लागून देतात? अहो आमच्या लागून दे ना, तुमचं काय बघता तुम्ही? सगळ्याचा प्रपंच. हा, काय सांगावं तुम्हाला, मै बायको डायरी बघती, एक कीर्तन दोन कीर्तन, आणि जर मी कीर्तनाला आलो तिला म्हणलं की एक दोन कीर्तन आहेत, घरी गेलो एकच नारळ दिसलं तर म्हणते आज तर दोन कीर्तन होते, दोन नारळ यायला पाहिजे होते. हाय का, झाली की नाही पंचायत? ऐका, आता संस्था आहे अशी मोठी, लेकरं शिकतात 50-60, बायको म्हटल्याच्या नंतर बायको ते बायकोच. बायको सुधारण्याचे तुम्हाला दोन उपाय सांगू का? सांगू का? आणि चला लक्ष द्या इकडं.
हा बघ हा बघ हा बघ हा बघ हा बघ, काय बारीक कान देऊन हा बायको कुठं सुधरत असते का महाराज? हा हा बघ हा बघ, काही तर असेच करून बघायला लागलेत महाराज. कशाचं बायको सुधरत असते बाई कुठं? अहो कशाचं काय महाराज, असं मी घरी गेलो कीर्तन करून का गुरुजी पळत लेकर येतात माझ्याकडं, गुरुजी आले गुरुजी आले गुरुजी आले, येऊन मला बिलगतात भेटतात आणि आनंद होतो पोरायला. पोरं म्हणतात गुरुजी आले, बायको गेटमध्ये उभा होती उभा राहतील, आलं बाया कीर्तन म्हणाव, कीर्तन आहे काय, आले बाया महाराज म्हण, आले बाया मालक म्हण, आलं बाया कीर्तन. आता पहिली गोष्ट यांना प्रश्न पडला असेल यांचं लग्न झालंय का? हा म्हणजे शरीर आणि तब्येत 5 वर्ष झालं प्रपंचाची ठेचा खातोय मी. हा सोपं आहे काय, उगाच तुमच्या पुढं कसं मी नाव घेईन महाराज. दुःखरूपी सागरात बुडालेला जीव आहे हे. काय पोरगी बघायला गेलो मामा, आत्ता एवढा तर 5 वर्षापूर्वी केवढा असन, पोरगी बघायला गेलो नाकाली येऊस्तोवर चिवडा खाल्ला, नाकाली येऊस्तोवर पोहे खाल्ले मी ते झाले, आणि सगळं झाल्यावर पोरीचा बाप माझ्याकडे बघून मलाच म्हणला ते पोरग येणार होतं आपली पोरगी बघायला आलं नाही का अजून? काय वाटलं असं माझ्या जीवाला महाराज? हा सुनील महाराज, हा असं तसं नका समजू महाराज. हा महाराज खाल्ले एवढे पोहे बाहेर आले ना मग महाराज चहा सकट. हा बिन लाजे पाण्याने म्हणले आपणच आहेत म्हणलं तुमच्या मुले 15 किलो येस म्हणले ते मला. आपण ते झालं माझ्या नशिबात होतं, काही काही जायला लागले तसेच महाराज बिगर लागणं वाचून. पण असू द्या, बायको ही घरातली लक्ष्मी असते आणि नवरा हा घरातला लक्ष्मण असतो. हा नाही मला त्यांचं ऐकू द्या ना, हा विष्णूचा अवतार असतो. संध्याकाळी जी स्त्री आपल्या नवऱ्याचे पाय दाबते, पाय चोपते, सेवा करते, त्या घरात लक्ष्मी सदैव वास करते. ऐका, पण त्या स्त्रीनं प्रेमानं पाय दाबलेले पाहिजेत. नाही एखादीने धरलं तर रागाने पिरगाळून मोकळा करायचे, ते ऊस पिरगाळलेल्या. हा तसा नाही, प्रेमानं पाय दाबायचे. नवरा दिवसभर काम करून आला घरी तर नवऱ्याला संध्याकाळी प्रेमानं चहा पाहिजे का, पाणी पाहिजे का, जेवण करताय का, प्रेमानं विचारायचं. हे दिवसभर नांगर हाकून घरी येतोय आणि घरी गेलं का मंगल पाणी दे काय, ढोसा ढोसा काय ते बैल आहे का काय का हले ढोसायला. हा मंगल भाकरवाड गय गिळा. अगं मंगल तुझ्यासाठी त्यांनी अख्खं आयुष्य घातलंय. हा ती काढली सांगतो, ही झाली नाही बरं का. ऐका, बीड जिल्ह्यातले आमच्या बीड जिल्ह्यातले मंगले येत असल्या तुम्हाला काय सांगावं, आमच्या गावातल्याच दोन आहेत. हां आमच्या भावकीतच एक आहे, मग चुलता सप्त्याला म्हणून जातो बाहेर 8-8 दिवस. हां हां काय सांगावं तुम्हाला, पण असू द्या, प्रपंच आहे महाराज. प्रपंच म्हणलं की दुःख आलं. अरे त्यासाठी रामायण ऐका तुम्ही, ज्याला दुःखातून मुक्त व्हायचंय रामायण ऐका, माझ्या श्रीरामाचं चरित्र ऐका. माझं श्रीरामाचं चरित्र तुम्हाला या दुःखरूपी सागरातून सहजासहज बाहेर काढेल. अरे दुःखातून मुक्त व्हायचंय ना, पांडुरंगाच्या दर्शनाला जा, ज्ञानोबारायाच्या दर्शनाला जा, वारीला जा. आली माझी ज्ञानोबारायांची वारी. ऐका, कोणत्याही जातीतला माणूस असू द्या, कोणत्याही धर्मातला माणूस असू द्या, कोणत्याही पंथातला माणूस असू द्या, 29 तारखेला माझ्या माऊली ज्ञानोबारायाच्या सोहळ्यात गेला, तो चोर असू द्या, तो चांगलं कर्म करणारा असू द्या, तो वाईट कर्म करणारा असू द्या, कोणत्याही धर्मातला असू द्या, अरे तो ज्ञानोबारायाच्या सोहळ्यात गेला की प्रत्येक माणूस त्याला माऊली म्हणून हाका मारतो. माऊली, ऐका, माऊली जेवलात का, माऊली झोपायला जागा आहे का? या जगाच्या पाठीवरच तुम्हाला सांगतो फक्त एकच स्थान असं आहे, एकच स्थान माझ्या माऊली ज्ञानोबारायाचा सोहळा, तिथं प्रत्येकाला आदरानं बोललं जातं.
या रे या रे लहान थोर याती भलती नारी नर
हरी बोल.
करावा विचार नलगे चिंता कोणाची.
या रे या रे लहान थोर याती भलती नारी नर करावा विचार.
नलगे चिंता.
अरे लहान असू द्या मोठा असू द्या, सगळ्याला तिथं सारखाच अधिकार बर का. काय माझ्या ज्ञानोबारायांचं मोठेपण. अरे एक काळ माझ्या ज्ञानोबारायाला खायला एक टाइमचं अन्न नव्हतं, आता 3 टाइम पंचपक्वान्नाचं ताट आहे. हा, आता एक काळ माझ्या ज्ञानोबारायाला पायी कुणी चालून देत नव्हतं, आता चालायला बसायला चांदीचा रथ आहे. अरे एक काळ माझ्या ज्ञानोबारायाला वाटेनं कुणी चालून देत नव्हतं, आता लाखो लोक ज्ञानोबारायांचा सोहळा घेऊन चालतायत. याला कारणीभूत काय? ज्ञानोबारायांचं कर्म. ऐका, वैऱ्याला सुद्धा आपलं म्हणायला शिकले. अरे पापी असू द्या, पुण्यवान असू द्या, आता सोहळ्यात चालला की प्रत्येकाच्या मुखातून एकच शब्द निघणार, काय? ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
हे ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
जय हो.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
हात वर करा, हात वरती करा,
हे साधकाचा माय बाप ज्ञानोबाराया.
हॅलो हॅलो.
बोला.
साधकांचा माय बाप ज्ञानोबा माझा.
सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबाराया.
सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा.
चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा.
चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
हरी ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
बाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या
बाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
हे ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
बाराया माझ्या तुकोबाराया.
हे ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
मला 10 मिनिटात आईचं आणि बापाचं महत्व सांगायचंय बरं का. हो, सोहळ्यातला आनंद होऊ द्या.